सर, आज जे विधानसभेमध्ये अ, पारित झालेलं आहे मराठा आरक्षण संदर्भात, कसं बघताय दहा टक्के आरक्षण यामध्ये मराठा समाजाला देण्यात आलं?
हं. कसं आहे, सरकार सध्या इकडे आड तिकडे विहीर अशा पोझिशनमध्ये आहे की ओबीसीमध्ये घातलं तर ते चालणार नाही आहे ओबीसींना, आणि बाहेर ठेवलं तर ते कदाचित कोर्टात टिकणार नाही आहे, अशी ती परिस्थिती आहे. एक लक्षात घ्या, माहितीसाठी सांगतोय की आरक्षण दोन तऱ्हेची असतात राज्यघटनेखाली. एक कायदेमंडळातलं असतं आणि एक नोकऱ्या शिक्षण यातलं असतं. त्यातलं कायदेमंडळातलं जे आहे ते दहा वर्षाकरताच असतं आणि घटना दुरुस्ती करून ते दहा दहा वर्ष वाढवावं लागतं. आता दोन हजार तीस सालापर्यंत ते केलेलं आहे. शिक्षणाचं आणि एम्प्लॉयमेंटचं पंधरा सोळा कलमाखाली जे देतात तर ते आरक्षण जे आहे त्याबद्दल खुद्द आंबेडकर घटना समितीमध्ये असं म्हणाले होते की इक्वालिटीचा अधिकार चौदाव्या कलमाखालचा हा इक्वालिटीचा जो अधिकार आहे तो मूलभूत अधिकार आहे आणि आरक्षण हा अपवाद आहे आणि अपवाद हा नियमापेक्षा मोठा असू शकत नाही आणि म्हणून आरक्षण पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असू शकत नाही, हे आंबेडकरांनी म्हटलं होतं. आणि तेच इंद्र साहनी केसमध्ये ब्याण्णव साली नऊ जजेसनी एकमताने मान्य केलं. त्यामुळे तो आत्ता भारतातला कायदा आहे. तो जर का बदलायचा असेल तर अकरा जजेसचं नवीन बेंच तयार करावं लागेल. गेले तीस वर्ष इंद्र साहनी केस मान्य. आता सुद्धा महाराष्ट्राचा जो निकाल लागला पाच जजेसच्या, त्यांनी सुद्धा पन्नास टक्क्याचं आरक्षण पन्नास टक्क्याहून जास्त देता येणार नाही हे मान्य केलेलं होतं. आणि त्यात त्यांनी काय सांगितलं की ट्रिपल टेस्ट असायला पाहिजे, म्हणजे मागास आयोग असायला पाहिजे, त्यांनी मागास ठरवलं पाहिजे त्या गटाला, दोन एम्पिरिकल डेटा असायला पाहिजे आणि तीन पन्नास टक्क्याच्या वर जाता कामा नये. तेव्हा या तीन गोष्टी मान्य करायला लागतात. आता मी आपल्या आता ही बॅकग्राऊंड दिली मी, आता हे आज जे मी वाचलं सगळं त्यात त्यांनी नाव ठेवलं महाराष्ट्र राज्य सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम वीस चोवीस. आता सोशली आणि एज्युकेशनली ते बॅकवर्ड आहेत असं त्यांनी मत मांडलं आहे. त्यासाठी दहा टक्के आरक्षण त्यांना द्यावं आणि या आरक्षणाचा परिणाम इतर आरक्षणावर होणार नाही, म्हणजे ते पन्नास टक्क्याच्या वरचं दहा टक्के त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यांनी असं पण म्हटलंय, जे आत्तापर्यंत मी म्हणत आलेलोच आहे की उन्नत आणि प्रगत गटाला यातनं बाहेर काढावं, म्हणजे क्रिमी लेअर म्हणतो आम्ही त्याला मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, तर क्रिमी लेअर बाहेर काढायला पाहिजे. आणि उरलेले जे, एक लक्षात घ्या की मराठा जे सामान्य नागरिक आहेत त्यांना आरक्षणाची गरज आहे, पण जे शिक्षण सम्राट आहेत, जे साखर सम्राट आहेत, जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्य मुख्यमंत्री आहेत, त्यांना निश्चितच गरज नाही आहे आणि त्यामुळे क्रिमी लेअर सगळी बाहेर काढायला पाहिजे. आता हे अनेकदा प्रयोग झालेले आहेत, म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांनी केला आहे, आपल्या फडणवीसांनी केला आहे आणि आत्ता हा शिंद्यांच्या ह्याच्यामध्ये न्यायमूर्ती शुक्रे यांची समिती जी नेमली होती त्यांचं मी जे वाचलं ते असं म्हणतात की शिक्षणाची पातळी मराठ्यांची कमी आहे, आर्थिक दृष्ट्या ते मागास आहेत, सरकारी नोकऱ्यांमध्येही त्यांचं कमी प्रमाण आहे, चौऱ्याऐंशी टक्के लोक मागास आहेत, सोळा टक्के फक्त उन्नत आहेत वगैरे वगैरे. राजकीय आरक्षणाची गरज नाही असंही त्यांनी त्याच्यात म्हटलेलं आहे. आता एक गोष्ट फक्त त्यांनी म्हटली, म्हणजे हे जजेस आहेत आणि त्यांनी असं का विधान करावं मला कळत नाही. त्यांनी सांगितलं की तमिळनाडूमध्ये सुद्धा एकोणसत्तर टक्के आहे, त्यामुळे पन्नास टक्क्याच्या वर नेता येतं. तमिळनाडूमध्ये जे एकोणसत्तर टक्के दिलेलं आहे ते पूर्णपणे वेगळ्या कलमांखाली दिलेलं आहे. तो जो कायदा आहे तमिळनाडूचा तो घटना दुरुस्ती करून नव्या शेड्यूलमध्ये टाकलेला आहे आणि नव्या शेड्यूलमध्ये टाकला कायदा की त्याला प्रोटेक्शन निर्माण होतं. आता नव्या शेड्यूलमध्ये कायदा टाकायचा असेल तर त्याला घटना दुरुस्ती करावी लागते आणि घटना दुरुस्ती ही संसदेमध्ये होते, महाराष्ट्राच्या विधानसभेत होत नाही. तेव्हा यांना तो अधिकारच नाही आहे. असं असताना तामिळनाडूचं उदाहरण देणं हे माझ्या मते चुकीचं आहे. एक लक्षात घ्या की हा अधिकार आहे महाराष्ट्राला, म्हणजे एकशे दोन घटना दुरुस्तीने हा अधिकार काढूनच घेतला होता, तो केंद्राकडे गेला होता, पार्लमेंटकडे गेला होता पूर्ण. तो एकशे पाचाव्या घटना दुरुस्तीने पुन्हा राज्यांकडे दिलेला आहे. तेव्हा महाराष्ट्राला अशा तऱ्हेचं आरक्षण देता येतं. पण पुन्हा मी माझ्या पहिल्याच मुद्द्याकडे येतो की ट्रिपल टेस्टची इथे पूर्तता झाली आहे का? एक मागास आयोग आहे तो नेमलाय तुम्ही, पण त्यांनी जे सगळे निष्कर्ष काढले ते एका एका महिन्यात त्यांनी सबंध ते एम्पिरिकल डेटा गोळा केला वगैरे, हे सुप्रीम कोर्टात मान्य होईल का? तेरा कोटीच्या महाराष्ट्राचं एका महिन्यात असं होऊ शकतं का? यावर सुप्रीम कोर्ट विचार करणार आहे, तर ते अमान्य होऊ शकतं. एम्पिरिकल डेटा जो आहे तो कम कंटेम्परेनियस आणि कोलेट असला हे वाक्य आहेत सुप्रीम कोर्टाची, याचा अर्थ ते आत्ताच असलं पाहिजे आणि सर्व महाराष्ट्रात सारखं असलं पाहिजे, त्याची तुलना करता आली पाहिजे. असा आहे का तो एम्पिरिकल डेटा, याची चौकशी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पन्नास टक्के क्रॉस झाले ते सुप्रीम कोर्ट मान्य करेल असं मला वाटत नाही. मागच्या वेळी हायकोर्टाने ते मान्य कसं केलं याचंच मला आश्चर्य वाटतंय, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय एकशे एक्केचाळीस कलमाखाली सर्व हायकोर्ट्सवर बंधनकारक असतो आणि सुप्रीम कोर्ट ज्यावेळी म्हणतं की पन्नास टक्क्याच्यावर देता येणार नाही, त्यावेळी बॉम्बे हायकोर्टने ते कसं मान्य केलं हे अजून मला कळलेलं नाही. अर्थात ते सुप्रीम कोर्टाने पुढे उडवलं हा वेगळा भाग आहे. तेव्हा आता मला जे दिसतंय त्याप्रमाणे हे आता कोर्टात तर जाणारच लोक, उघड आहे अगदी, आणि सुप्रीम कोर्टाचा काय निर्णय लागतो ते आपण बघूया. मला जे दिसतंय त्याप्रमाणे हे फडणवीसांचं जे होतं बिल ते आणि हे बिल याच्यात काही फारसा फरक नाही आहे, त्यामुळे हेही सुप्रीम कोर्टात टिकण्याची शक्यता फार कमी आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.